कसं बसतंय बघ ते, गडद बसून बघतंय. का रे बाळा, बसावं असं वाटतंय तुला? बजा.
शंभो केलास तू? शंभो शंभो करा. गणपती गणपतीला शंभो करा.
तिकडं आहे चढायला वाट. हा, चप्पल तिकडं आहे थोडं. तिकडं त्यांनी तिकडे. असं संध्याकाळी रात उसर बसायला कंटाळा येत नाही.
हम्म.
एवढं छान वाटतंय. लय गर्दी, लय गर्दी, कुठं गर्दी आहे? मग त्याच्यात का असं होत नाही मग?
सकाळ संध्याकाळ जरा असते.
हो, ते संकष्टीच्या काळात दर्शन होत नाही. हो, ते लई गर्दी असते.
गर्दी.
एकदा परत गेले.
हम्म.
तुला अजूनही आहे तुझ्याकडे?
हम्म.
एवढं छान दिसतं.
हम्म. इसीलिए पहना है मैंने यार. चला जाऊया.
त्या बाजूला चप्पल लाव.
चिन्ह एक लागतो मागच्या
माझं हे गाठलंय काय मोबाईल? चल, येऊ काय? चल.
मध्ये घे, हे मध्ये घे, असं लागत नाही चेन. मध्ये घे, हे मध्ये घे.
ठीक आहे, त्याला काय झालं?
लूज. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धी भरभराटीचे जावो हीच स्वामींचरणी आणि गणपती बाप्पाचरणी प्रार्थना.
तिथं आठ
तर आज आपण आला आहोत चिंचवड स्टेशन येथील हम्म मोरया गोसावी इथे मोरया गोसावी मंदिर जे आहे तिकडे. हे मोरया गोसावी आणि त्यांचे पुत्र चिंतामणी.
आणि तुम्हाला सगळ्यांना thank you thank you so much. आणि आज आपले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि स्वामींना आणि गणपती बाप्पांना खूप खूप thank you. आणि तुम्हाला सर्व तुमचे सगळ्यांचे प्रेम असेच राहू हीच स्वामींच्या प्रार्थना. Thank you so much. आणि आज पाडव्याच्या दिवशी खूप सुंदर असं गिफ्ट मिळालेलं आहे सर्वांकडून. तुमच्या सगळ्यांचे अनगिनत आभार.
पण
मिळू लाव गप्प.
म्हणत नाही ताण म्हणत नाही पळतोय तो. इकडे इकडे पळ.
अरे जायचं बघ का तिथं खावाले कोणाला बघ तुला बघ.
ब्रह्मांडाच्या दरबारी
ते काय ग? काय तुमची रांगोळी आहे वाटतं.
हम्म.
रांगोळी. चल.
स्वामी.
हेच हत्ती नव्ह का पुन्हा हे
कुठली? हम्म गजांत गजांत विचार
विचाराय पाहिजे. का असलंच घ्यायचं आहे का आपल्याला? किंमत किती पहिला काय लागते?
ते सुंदर सुंदर वस्त्र आहेत महाराजांचे, किंवा आपण बाळकृष्णाला घालू शकतो, आपल्या मूर्तीला घालू शकतो. आसन छोटे छोटे. नाही काढले नाही काहीच आहे वरतीच. ह्या छोट्याशा गुढी.
चला, हे बघ, वस्त्र मिळते ते.
हम्म.
हे तेवढं कसं दोन नऊ तीन नऊ.
हम्म. हम्म. तोरण.
भरपूर आहे ना इथे घेण्यासारखं.
हम्म.
छान आहे बाई तोरण मोत्याचा.
हम्म.
ते तर मस्त.
गण गण गणात बोते. अशा देवांच्या आहेत.
गुढी ह्याच काय
हम्म, छोट्या गोळी.
बरं का काय
गण गण आत पोते.
ते शंभूला काढायला पाहिजे होते.
ह्या छोट्या ज्या आहेत ना, हे कितल्या आहेत साचे?
हं?
हे दहाचे
प्लेन दोरा नाही काय हो यात?
प्लेन असेल ना?
नाही द्या मग.
नाही देते ते.
नाही येते याला.
पोर कडदुला नाही ते गळ्यातला आहे ते पोरग्याला ग बारक्या.
यारगी यारगी.
हा हा दहा रुपयाचं ते कॉटनचं पाहिजे ना?
दहा रुपयात देऊ का? हम्म, तो.
हा कॉटनचंच पाहिजे. परत देणार आहे, लक्षात नव्हतं. हे असलं वरचं वाटी आणि हे घ्यायला लागल्यात आता बायका.
हम्म.
ते बघ ते छोट भरून
हम्म, देवा पुढे भरून ठेवायला.
हा, ते तांब्या भांड.
ठेवायचं.
हा.
हा दोन्ही पण क- नमुन्याचं आलंय तेच बायका.
हम्म, होय होय.
पंचपात्र ठेवायचे भरून देवा पुढं.
हो हो, पाणी.
आता हे झाकून राहतं.
हम्म हम्म.
होय ते हा बोलते.
देवारात ठेवतात. हो हो.
हम्म.
मस्त मग.
ते बायका बोलवत होत्या तेच. बहुतेक देवाला झाकून असं ठेवून पाणीच देतात वाटतं. मग आपण ठेवतो ते आता ते वेगळं बाई.
नवीन नवीन.
हम्म.
हम्म, बरोबर. चलो चलो, चालेल, thank you.
चल गाडीत गेलाय वाटतं. दमच नसतील त्याला. काय घ्यायचं नाही देणार त्यांना एवढं तर दोरा नाही ताण दांडी कोण
आणल्यात पाहिजे का तुला तिकडे न्यायचं आहे का?
हा दिसतो छान आहे वास. घे खरंच मला पाहिजे.
घ्या मग. कुठली पाहिजे? कोणती हवे? केवडा, मोगरा, कुठल्या कुठल्या पाहिजेत? एक दोन घे ना, कुठल्या पण एक दोन तीन मला उदबत्ती जरा पाहिजे.
काय कळत नाही बाई कुठला ते. असं घ्यायचं असते ते सुट.
हम्म, कुठल्या पाहिजे फ्लेवर? इथलं नाव लिहिलं बघ, चिंतामणी, तुलसी, गुरुदेव, पारिजातक वगैरे.
मला तर ते सोबत.
चंदनाचे घे, चंदनाचे घे.
हा आणि कुठलं?
चंदन देव.
हा
हा, केवडा एक असेल तर घे.
हा
स्वामी म्हणून पण नाव आहे का?
हम्म.
काय करायचं सांग.
कसं ते बघायचं स्वामींचं? हा केवडा आहे का तो?
चंदन दिले.
तो चंदन आहे. अच्छा, हा.
असं जरा वास आहे ग.
हम्म.
केवढा नाही आहे तुम्हाला सानवी आहे, बेलपत्र आहे.
बर.
ते ते हिरवं होतं बघ त्यात.
श्री स्वामी समर्थ.
अनेक थोडं घेऊ काय?
तुझं घेते तुझं तर मी काय मी काय सांगू दोनशे.
आता सध्या एक वास येतो इथं सध्या, ते कुठला आहे वास काय?
ते सगळ्याचं मिक्स.
असं सगळं मिक्स वास मिक्स वास येते सांगता नाही येत असं ते स्पेसिफिक.
हा हा. आणि काय घ्यायचं आता इथं?
देखूया ना. हे वाटतं अजून संपलेलं नाही तुझी. ठीक आहे.
छोटे.
नाही, छोटे नाहीत, मोठे आहेत.
साठ.
साठचे आहेत, मोठे आहेत. तिथं आहे ना अजून तुझ्याकडे?
असल मगाय नाही मी काय.
आहेत सगळं. तू लावत नाही, तुला माहित नाही, लावत जा आधीमध्ये.
अमावस्येला लावायला येते, पौर्णिमेला.
हम्म. तसं काय नसतं, आधीमध्ये लावायचं, वास छान येतो दर गुरुवारी.
होय, आणि हे बी नाही. हा, गुरुवारचं तीन लावायला.
हम्म, सोमवारी गुरुवारी लावायचं.
चल.
चल.
घ्यायचं का विचार?
घेतलीस?
ठीक आहे. मला इथनं गेल्या का वास येतो.
हम्म, सुशांत घेतो दरवेळेस ना.
या पाकिटमध्ये
गेली दाव.
कुठं लावलाय गाडी? कोण?
चला, सगळ्यांना thank you. Shri Swami Samarth.